दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून इच्छा भगवंताची बहुउद्देशीय सामाजिक संस्था, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, माजी नगरसेवक नागेश गायकवाड मित्र परिवाराच्या वतीनं सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेने एकवीस ते पंचवीस जुलै दरम्यान निवड चाचणी आणि जिल्हास्तरीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा संपन्न झाली. स्पर्धेमध्ये सत्तरहून अधिक संघांनी सहभाग नोंदवला, तर नऊशे पुरुष महिला खेळाडूंचा यामध्ये समावेश होता. किसन जाधव यांच्या वाढदिवसाचं अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त लिमयेवाडी येथील शंकर भवन येथे या स्पर्धेचे अंतिम सामने पार पडले. या अंतिम सामन्याप्रसंगी सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष, सिडकोचे माजी अध्यक्ष प्रमोद हिंदुराव, इच्छा भगवंताची परिवाराचे आधारस्तंभ लक्ष्मण मामा जाधव, राष्ट्रवादी सोलापूर ग्रामीणचे अध्यक्ष उमेश पाटील, सोलापूर शहर अध्यक्ष संतोष पवार, माजी महापौर श्री कांचना यन्नम, मोनिका देवेंद्र कोठे, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, शिवसेना जिल्हाध्यक्ष अमोल शिंदे, माजी महिला बाल कल्याण समिती सभापती अश्विनी चव्हाण, शिवसेना शहराध्यक्ष सचिन चव्हाण, माजी उपमहापौर पद्माकर काळे, माजी स्थायी समिती सभापती देवेंद्र भंडारे, माजी नगरसेवक तौफिक शेख, गुरुशांत धुत्तरगावकर, गामा पैलवान, सोलापूर महानगरपालिकेचे नगर अभियंता सारिका अकुलवार, हाजी मलंग शेठ, आप्पा रोडगे, माजी नगरसेवक पैगंबर शेख, आनंद मुस्तारे, ॲडव्होकेट सुशील सरवदे, माजी नगरसेविका संगीता जाधव, इरफान शेख, करेप्पा जंगम आदी मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत कबड्डी अजिंक्यपद स्पर्धेच्या अंतिम सामन्याच्या खेळाडूंची ओळख आणि नाणेफेक करून सामन्याला सुरुवात करण्यात आली. या अंतिम सामन्यात जोरदार आक्रमण, चढाई आणि कौशल्यानं होणाऱ्या पकडी, चपळाईचा बोनस अशी अटीतटीची लढत करत पुरुष गटात स्वराज्य स्पोर्ट्स क्लब हा विजेता ठरला, तर उपविजेतेपद श्रीकृष्ण स्पोर्ट्स क्लबनं पटकावलं. महिला गटात श्रीराम स्पोर्ट्स क्लब, किशोर गट मुलांच्या स्पर्धेत विघ्नहर्ता स्पोर्ट्स क्लब विजेता, तर उपविजेता श्रीराम तरुण मंडळ यांनी पटकावला. किशोरी मुलींच्या गटामध्ये रुक्माई स्पोर्ट्स क्लबनं विजेतेपद पटकावत उपविजेता युनिक पब्लिक स्कूलनं कबड्डीच्या विजेतेपदाच्या चषकावर नाव कोरलं. या सर्व विजेत्या आणि उपविजेत्या संघांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पारितोषिकानं सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्वेता हुल्ले यांनी केलं, तर आभार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड यांनी मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.